महाराष्ट्रामध्ये मागील काही दिवसांपासून मराठी आणि हिंदीवरून जोरदार राजकारण होत आहे आणि त्यामुळेच आता महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकच प्रश्न चर्चेत आहे, तो म्हणजे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी हिंदी सक्तीचा GR रद्द करून नेमकं कोणता राजकीय डाव खेळला आहे. हा निर्णय म्हणजेच त्यांचा मास्टरस्ट्रोक आहे की ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याच्या भीतीने सरकारला घ्यावी लागलेली माघार आहे. आणि जर खरंच फडणवीस यांनी हा GR मागे घेतला असेल तर मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरून सुरू सुरू झालेला हा वाद आता शांत झाला की अजूनही त्याची ठिणगी कायम आहे. कारण GR मागे घेतानाच फडणवीस यांनी एक समिती स्थापन करून त्याच्या आधारावर पुढील निर्णय घेतला जाईल असे देखील म्हटले. त्यामुळे मुख्यमंत्री Devendra Fadnavis नेमकी कोणती चाणक्य नीती करत आहेत, चला या सगळ्या घड घडामोडींवर सविस्तर आढावा घेऊया आणि जाणून घेऊया की फडणवीस यांच्या या निर्णयामागचं खरं कारण काय आहे आणि याचा येणाऱ्या निवडणुकांवर काय परिणाम होऊ शकतो. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी फडणवीस सरकारने एक सरकारी अध्यादेश जारी केला, ज्यामुळे इंग्रजी आणि मराठी माध्यमांच्या शाळांमध्ये पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी हिंदी ही तिसरी भाषा म्हणून सक्तीची करण्यात आली. हा निर्णय जाहीर होताच राज्यभरातून संतापाची लाट उसळली. मराठी भाषिक कार्यकर्ते, सांस्कृतिक संघटना आणि राजकीय पक्षांनी याला हिंदी लादण्याचा प्रयत्न म्हणून जोरदार विरोध केला. त्यांचा आक्षेप होता की हा GR मराठी भाषे भाषेच्या अस्मितेला धक्का देणारा आहे आणि महाराष्ट्राच्या सांस्कृतिक ओळखीवर घाला घालणारा आहे. या विरोधाला सर्वात मोठी धार आली ती ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाली तेव्हा. शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि जे गेल्या अनेक वर्षांपासून एकमेकांशी वैर ठेवून होते, ते आता हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून एकत्र येणार असल्या असल्याचा त्यांनी निर्णय घेतला. त्यांनी पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत एक संयुक्त मोर्चा काढण्याची घोषणा केली. ठाकरे बंधूंची ही एक महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप आणणारी ठरली असती, कारण त्यामुळे महायुती सरकारसमोर मोठं आव्हान उभं राहणार होतं. पण या वाढत्या दबावाला आणि ठाकरे बंधूंच्या एकीच्या शक्यतेला तोंड देण्यासाठी फडणवीस यांनी एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी एक मोठी घोषणा केली. हिंदी सक्तीचा GR रद्द करण्यात येत आहे. पण हा निर्णय इतक्यावरच थांबला नाही. त्यांनी शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली, जी त्रिभाषा धोरणाच्या पुनरावलोकन करून त्याबाबत शिफारशी करणार आहे. फडणवीस यांनी स्पष्ट केलं की या समितीच्या अहवालानंतरच पुढचा निर्णय घेतला जाईल. हा निर्णय ऐकून अनेकांना प्रश्न पडला, फडणवीस यांनी पूर्णपणे माघार घेतली की हा फक्त तात्पुरता डाव आहे? आणि त्याचवेळी त्यांनी एक राजकीय चाल खेळली.
त्यांनी सांगितलं की दोन हजार वीस मध्ये जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनीच डॉक्टर रघुनाथ माशेलकर समितीच्या शिफारशी स्वीकारल्या होत्या, ज्यात पहिलीपासून बारावी पर्यंत त्रिभाषा सूत्र लागू करण्यात करण्याचा आणि त्यात हिंदीचा समावेश असण्याचा उल्लेख होता. फडणवीस यांनी हा मुद्दा उपस्थित करून उद्धव ठाकरेंना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्या काळातील जी आर मधील मजकूर वाचून दाखवला, ज्यामध्ये पहिली ते बारावी असे बारा वर्ष विद्यार्थी इंग्रजी शिकतील आणि त्यांना आवश्यक पुस्तकं वाचता येईल. उच्च शिक्षण संस्थांमधून मराठी शिकवण्याला प्राधान्य द्यावंच लागेल, पण त्याचवेळी हिंदी आणि इंग्रजी ही दुसरी भाषा पहिली वर्गापासून बारावी पर्यंत सक्तीची करण्यात यावी. आवश्यकता वाटत असेल तरच महाविद्यालयीन शिक्षणाच्या तिसऱ्या किंवा चौथ्या वर्षाच्या पदवी अभ्यासक्रमात हिंदी सक्तीची करण्यात यावी. आणि या समितीमध्ये उबाठाचे नेते विजय कदम हे देखील होते. त्यामुळे फडणवीस यांचा असा प्रश्न होता की जर उद्धव ठाकरेंनी तेव्हा हे धोरण मान्य केलं होतं तर आता त्यांचा विरोध कशासाठी? फडणवीस यांच्या या घोषणेनंतर ठाकरे बंधूंनी त्यांच्या पाच जुलैचा नियोजित मोर्चा रद्द केला. फड उद्धव ठाकरेंनी प्रतिक्रिया देताना फडणवीस यांच्यावर टीका केली आणि म्हणाले, फडणवीस यांच्या मनात मराठीबद्दल विष आहे. तर राज ठाकरे यांनीही सरकारवर निशाणा साधला आणि असा इशारा दिला की इयत्ता पहिलीपासून तीन भाषा शिकवण्याच्या नावाखाली हिंदी भाषा लादण्याचा प्रयत्न एकदाचा मागे घेतला. सरकारने या संबंधातील दोन GR रद्द केले. याला उशिरा आलेलं शहाणपण म्हणता येणार नाही, कारण ही सक्ती फक्त आणि फक्त मराठी जनतेच्या रेट्यामुळे मागे घेतली गेली. हिंदी भाषेसाठी सरकार इतका अट्टहास का करत होतं आणि यासाठी सरकारवर नक्की कुठून दबाव होता हे मात्र अजून गूढ अजून गूढच. अजून एक गोष्ट, सरकारने पुन्हा एकदा नवीन समिती नेमली आहे. मी स्वच्छ शब्दात सांगतोय, समितीचा अहवाल येऊ दे किंवा नको येऊ दे, परंतु हे असले प्रकार परत खपवून घेतले जाणार नाहीत म्हणजे नाहीत. ही गोष्ट सरकारने कायमची त्यांच्या मनात कोरून ठेवावी. पण या सगळ्यात एक गोष्ट स्पष्ट झाली, फडणवीस यांच्या निर्णयामुळे ठाकरे बंधूंची एक तात्पुरती का होईना एकी थंड पडली. जर हा मोर्चा झाला असता तर मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरून विरोधकांना सरकारविरुद्ध जनमत उभं करण्यासाठी मोठी संधी मिळाली असती. फडणवीस यांनी हा GR रद्द करून ही संधी हिरावून घेतली आणि विरोधकांना राजकीय संधी मिळवण्यापासून मागे ढकललं. आता प्रश्न असा आहे की फडणवीस यांचा हा निर्णय म्हणजे खरंच एक राजकीय डावपेच होता की दबावाखाली घेतलेली माघार? याचं विश्लेषण करायचं तर काही मुद्दे लक्षात घ्यावे लागतील. पहिला म्हणजे राजकीय दबाव, ठाकरे बंधूंची एकी आणि त्यांचा नियोजित मोर्चा यामुळे महायुती सरकारसमोर मोठं संकट उभं राहिलं होतं. येणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विरोधकां विरोधकांना एक भावनिक मुद्दा मिळाला असता जो सरकारला महागात पडला असता. GR रद्द करून फडणवीस यांनी ही शक्यता संपवली. दुसरा मुद्दा म्हणजे उद्धव ठाकरेंवर केलेला पलटवार. दोन हजार वीसच्या माशेलकर समितीच्या मुद्द्याचा उल्लेख करून फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंवर पलटवार केला आणि त्यांच्या विरोधाला ढोंगीपणाचा ठपका लावला. यामुळे विरोधकांची एकजूट कमजोर झाली आणि सरकारची नामुष्की टाळण्यात फडणवीस काही प्रमाणात यशस्वी ठरले.
आणि तिसरा मुद्दा, नवीन समितीचा डाव. समिती नेमून फडणवीस यांनी हा विषय तुर्तास बाजूला ठेवला आहे. जर समितीने हिंदी सक्तीच्या बाजूने शिफारस केली तर सरकारला पुन्हा हा निर्णय घेण्याची संधी मिळेल किंवा महानगरपालिका निवडणुकीनंतर पुन्हा हा मुद्दा बाहेर निघेल. नाहीतर नवं धोरण आणून सरकार आपली प्रतिमा सुधारू शकतं. पण याचबरोबर काही राजकीय तज्ज्ञांच्या मते हा निर्णय सरकारच्या कमकुवतपणाचं लक्षण आहे. मराठी भाषेच्या रक्षणासाठी ठामपणे उभे राहण्याऐवजी सरकारने दबावाखाली नमतं घेतलं. तसेच समिती नेमणं हे फक्त वेळकाढूपणा असल्याची शंका देखील व्यक्त केली जात आहे. आता हिंदी सक्तीचा GR तर मागे घेतला आहे, पण पुढे काय होऊ शकतं ते देखील थोडक्यात पाहू. डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या समितीला आपला अहवाल सादर करण्यासाठी तीन महिन्यांचा अवधी देण्यात आला आहे. म्हणजेच निवडणुकांच्या आधी हा मुद्दा पुन्हा चर्चेत येण्याची शक्यता आहे. जर समितीने हिंदी सक्तीला पाठिंबा दिला तर सरकार पुन्हा कठोर भूमिका घेऊ शकतं, पण जर वेगळं धोरण सुचवलं गेलं तर फडणवीस यांनी आपली प्रतिमा सावरता येईल. दुसरीकडे ठाकरे बंधू या मुद्द्याला जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करतील. उद्धव आणि राज ठाकरे यांनी सरकारवर हल्लाबोल सुरूच ठेवला आहे. जर त्यांची एकी टिकली तर महायुतीसाठी हा मोठा धोका ठरू शकतो. मराठी अस्मितेचा मुद्दा निवडणुकात निर्णायक ठरू शकतो आणि भाजपसह त्यांच्या मित्र पक्षांना त्याचा फटका बसू शकतो. मुळात हा विषय मराठी भाषा, मराठी अस्मिता किंवा मराठी संस्कृतीचा असला तरी सगळे नेते आणि पक्ष आपापली राजकीय पोळी भाजून आपलीच सत्ता आणि राजकारण टिकवण्याचा प्रयत्न करत असल्याचं महाराष्ट्रातील जनतेच्या लक्षात येतच आहे. असो, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी हिंदी सक्तीचा GR रद्द करून आणि समिती नेमून एका अर्थाने राजकीय संकट टाळलं आहे. हा निर्णय त्यांच्यासाठी तात्पुरता दिलासा देणारा ठरला असला तरी मराठी भाषेच्या मुद्द्यावरून सुरू सुरू असलेला वाद पूर्णपणे शांत झालेला नाही हे दिसून येत आहे. फडणवीस यांचा हा डाव तुम्हाला कसा वाटतो? त्यांनी खरंच विरोधकांना शह दिला की दबावाखाली बळी पडले आणि याच येणाऱ्या निवडणुकांवर काय परिणाम होईल? तुमचं मत कॉमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Digital Ranshing. धन्यवाद.